समोर एक माऊली तीन दगडाच्या चुलीवर भाकरी भाजत होती. आणि अशा खेड्यातल्या स्त्रिया बघितल्या की मला माझ्या आईची आठवण यायची. मी गेलो, म्हणलं, माय, कुठून आला? ती म्हणली, मी मराठवाड्यात आली. ते कशाला आलाय? त्यांनी ते बाबासाहेबाचं नाव द्यायचे. आणि त्याच दिवशी एक पेपरला बातमी आली होती. एक महामानव, आता ते जिवंत नाहीत, ते म्हणाले होते, ज्याच्या घरात नाही भाकरीचं पीठ त्याला कशाला हवं विद्यापीठ. मी तिला सांगितलं की अशी बातमी आहे. ती म्हणली, जाऊन त्यांना सांगा की अख्ख्या देशाचं नामांतर केलं तरी बाबासाहेबाचे या देशावरचे उपकार फिटणार नाहीत. आणि औरंगाबादला कौलारू शाळा आहे म्हणे, त्याला बाबासाहेबाचं नाव देत नाही.